किनी कर्यात प्रयोगशील शेतकरी संजय कुट्रे यांची सेंद्रिय शेतीत यशस्वी वाटचाल. ऊस पिकाला फाटा देत मूग, उडीद, तीळ, स्वीटकॉर्न व पालेभाज्यांचे उत्पादन. कृषी विभागाकडून भेट देऊन कौतुक.
शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा असून आजही बहुसंख्य लोकांचं जीवन शेतीवर अवलंबून आहे. सध्याच्या आधुनिक आणि जागतिक स्पर्धेच्या युगात शेती टिकून राहण्यासाठी आणि उत्पादन वाढीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर अत्यावश्यक बनलाय. अशा पार्श्वभूमीवर चंदगड तालुक्यातील किनी कर्यात येथील प्रयोगशील शेतकरी संजय कुट्रे यांनी पारंपरिक ऊस शेतीला फाटा देत सेंद्रिय शेतीचा यशस्वी प्रयोग राबवलाय. किनी कर्यात ताम्रपर्णी नदीकाठची जमीन ऊस पिकाखाली असते. मात्र पावसाळ्यात नदी दुथडी भरून वाहते आणि आठ दहा दिवस पिकं पाण्याखाली राहून मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. याशिवाय हुमणी, रोठा या किडीचा प्रकोप देखील नुकसान घडवून आणतं. कोवाड येथील जुन्या बंधाऱ्यावर पाणी आलं की पंधरा दिवस शेतातच पाणी साचलेलं राहतं. त्यामुळे ऊस शेतीत आर्थिक तोटा होत असल्यानं संजय कुट्रे यांनी नव्या वाटेचा प्रयोग केला. मळवी नावाच्या शेताच्या एकवीस गुंठ्यात ऊस न घेता त्यांनी हिरवा मूग, उडीद, पांढरे तीळ, स्वीटकॉर्न, मका आणि विविध पालेभाज्यांची सेंद्रिय पद्धतीनं शेती केली आणि समाधानकारक उत्पादन घेतलं. त्यांचा हा प्रयोग ना नफा ना तोटा या तत्वावर आधारित असून सेंद्रिय उत्पादनाच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण मानला जातोय. या प्लॉटला कृषी विभाग चंदगडचे कृषी पर्यवेक्षक एस डी खुटवड, कृषी सहाय्यक एस डी मुळे, किरण पाटील तसंच साई सेवा केंद्र कोवाडचे सचिन पाटील यांनी भेट देऊन संजय कुट्रे यांच्या शेती प्रयोगाची माहिती घेतली आणि कौतुक केलं. कृषी अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलं की पारंपरिक शेतीत अडकलेल्या शेतकऱ्यांनी आधुनिक पद्धती स्वीकारून परिवर्तन घडवलं पाहिजे. अशाच प्रयोगातून शेतीत प्रगती साधता येईल.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.